काही अडचणी आहेत अर्थात त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय ज्याच्या लोकांनी मला काही मदत केली मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेटात त्यांनी खर तर निरोप घेऊन आले बाबा परदेशी असतील माउलीशेचे असतील तर सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असेल आणि त्या निमित्ताने खर तर इथं आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये प्रसन्न आता असतील ती सगळीच म्हणजे की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंतचा हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पाहतो खरंतर आजचा <coughs> इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो दादांचा स्वभाव की सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो दादांच्या अडचणी असल्यापेक्षा माझ्या अडचणी आणि त्यानिमित्ताने खर्च यायला उशीर होत दादा आजची इलेक्शन वेगळी आहे सर्वार्थानी वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाई तरुणाई आपल्याला मोठ्या अशाने बघते सर्वसामान्य माणूस मोठ्या अशाने बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढीच आहे तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला परंतु इथून पुढे तो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी असतील की तुमच्या काम करायला आले आहे परंतु ही सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढी जायला दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू म्हणून आजपर्यंत काम करत आहोत आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे की मागच्या पंचवार्षिक मध्ये जो आमदार होता त्याच्यामुळे झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये मिसळावे आणि सहज त्या गोष्टीचं त्यांच्या समस्यांचं निरंत्रम व्हावं हा एवढी एकच विनंती या शेअरच्या माध्यमातून तुमच्याकडे गेल्या पंचवार्षिक मी पाहिलं मला हेच रस्ता करायचा आम्हाला दहा हजार मारावे लागले दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी माझ्या आमदार घ्यावे लागले माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाब विचारण्याचा प्रयत्न केला दोनशे रुपयाचा आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायण गाव करी यांना जा विचारल्याशिवाय यांना घरा शिकवल्याशिवाय हे तुम्हाला आज सांग अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या स्टेजवर मंजरी भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांनाही होती जाईल आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचे पुन्हा एकदा नाना मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद सर्वांचा साहेब यानंतर